तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Lonar नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती विभा वर्हाडे, पाणीपुरवठा व आरोग्य अधिकारी नगर परिषद या तिघांच्या विरोधात संविधानचे आर्टिकल एकवीसचे उल्लंघन व बी एन एस सेक्शन एकशे तेवीसचा भंग यानुसार गुन्हा दाखल करा अशी फिर्याद पोलीस स्टेशन लोणार येथे दाखल करण्यात आली आहे. त्यानुसार पोलीस स्टेशन लोणार यांनी सदर फिर्याद पुढील कार्यवाहीसाठी जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे वर्ग केली असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचरे यांनी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना भेटून फिर्यादीची प्रत व इतर सर्व पुरावे सादर करून त्वरित कार्यवाहीसाठी साकडे घातले आहे. नगर परिषद लोणार येथील मुख्याधिकारी श्रीमती विभा वऱ्हाडे यांनी लोणार शहरास पिण्याजोगे स्वच्छ पाणी द्यावे, परंतु त्यांना या विषयाचे गांभीर्य नसल्या कारणाने त्यांनी रितसर या पाणी प्रकरणाकडे डोळेझाक केलेली आहे आणि त्यांच्या या कृतीमुळे पिवळ्या रंगाचे दूषित व दुर्गंधीयुक्त पाणी कोणत्याही प्रकारचे फिल्टर न करता जसेच्या तसे धरणातून पाण्याच्या टाकीत व पाण्याच्या टाकीतून नळाला दोन मन महिना दोन महिन्यातून एक वेळा शहरास नळ योजनेमार्फत सोडण्यात येते. या पाण्याचे नमुने मुख्य अणुजीव शास्त्रज्ञ जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा बुलढाणा यांनी बारा डिसेंबर दोन हजार तेवीस, आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, चार सप्टेंबर दोन हजार चोवीस, चार मार्च दोन हजार पंचवीस, सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पाणी नमुन्याचा सूक्ष्मजीवीय अहवालानुसार हे पिण्यास अयोग्य असल्याचे अहवालात स्पष्ट केले आहे. त्यामुळे नगरपालिका लोणार मुख्याधिकारी, पाणीपुरवठा, आरोग्यसेवा अधिकारी या तीनही अधिकाऱ्यांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्ण पुराव्यासह डॉक्टर बचरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली व संपूर्ण पुरावे जिल्हाधिकाऱ्यांना दाखवून तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत शहर प्रमुख गजानन जाधव, सुदन अंभोरे, तारामती जायभाये, लुकमान कुरेशी, श्रीकांत मादनकर, प्रकाश सानप, तानाजी मापारी, तानाजी अंभोरे, शालिनीताई मोरे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता प्रतिनिधी भूषण शेटे, लोणार.
लोणारच्या मुख्य अधिकारी नगर परिषदच्या यांनी गत तीन वर्षापासून जसा पदभार सांभाळला तेव्हापासून अत्यंत दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळ्या रंगाचं पाणी लोकांना प्यायला देतात. त्याविषयीचे दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतचे अणुजीवशास्त्रज्ञ यांचे अहवाल आम्ही घेतले, त्यामध्ये हे पाणी पिण्यास अयोग्य आहे. मग आम्ही सत्तावीस ऑगस्टला पोलीस स्टेशनला ही फिर्याद दिली की यांच्यावर बी बी एन एस एकशे तेवीसनुसार आणि आर्टिकल एकवीसचं उल्लंघन म्हणून मानव अधिकाराचं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्याकरिता पोलीस स्टेशननी आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये येत नसल्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनचा अहवाल कलेक्टर साहेबांकडे दिला आणि कलेक्टर साहेबांनी याच्यावर कार्यवाही करावी असं सांगण्यात आलं आणि आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटून त्यावर कार्यवाही करण्यात यावी असं सांग सांगितलंय.